यमुनेला.
जाऊ दे
यमुनेला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. यमुनेला, यमुनेला.
मला रे
अडवू नको नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको नंदलाला. कुंजवनी येत बाई स्वर बासरीचा, हिर सुटेना भावऱ्या मनाचा. कुंजवनी येत बाई स्वर बासरीचा, हिर सुटेना भावऱ्या मनाचा.
हिर सुटेना भावऱ्या मनाचा, हिर सुटेना भावऱ्या मनाचा.
ए, जाऊ दे गटभरिण्या यमुनेला, जाऊ दे रे गटभरिण्या यमुनेला. मला रे अडवू नको रे नंदलाला, मला रे
मला
रे अडवू नको रे नंदलाला, नंदलाला, अडवू नको रे नंदलाला.
अडवू नको नंदलाला.
यमुनेचं निर्मळ पाणी, त्यात आणले माठ भरुनी. यमुनेचं निर्मळ पाणी, त्यात आणले ग माठ भरुनी.
त्यात आणले ग माठ भरुनी, त्यात आणले ग माठ भरुनी.
ए जाऊ दे गटभरीना यमुनेला, जाऊ दे गटभरीना यमुनेला. मला रे अडवू नको नंदलाला, मला रे
नको नंदलाला,
मला रे अडवू नको नंदलाला, अडवू नको नंदलाला,
मला रे रे
अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला.
एक जनार्दनी शेल्याची गवळण, या दुधाचे करीत घुसळण. एक जनार्दनी शेल्याची गवळण, या दुधाचे करीत घुसळण.
जया दुधाचे करीत घुसळण, जया दुधाचे करीत घुसळण.
जाऊ दे गटभरीना यमुनेला, जाऊ दे गटभरीना यमुनेला. मला रे अडवू नको मला रे, मला रे अडवू नको नंदलाला, अडवू नको नंदलाला, हो हो, अडवू नको नंदलाला.
मला रे मला रे मला रे अडू नको नंदलाला.
ए मला रे, मला रे, मला रे, अडवू नको रे नंदलाला, मला रे, अडवू नको नंदलाला, अडवू नको रे नंदलाला.
नको नंदलाला, नको रे नंदलाला, मला रे मला रे अडू नको रे नंदलाला.
ला जाऊ दे
घट भरण्या यमुनेला
मला रे,
अडवू नको नंदलाला,
मला रे,
अडवू नको नंदलाला,
मला रे,
अडवू नको नंदलाला.
ला.
बाई अजिबात नाही पडली.
काय नाही पटली?
काय हातात माईक घेतला, चष्मा लावला, ए गुचिवड्याला एवढं फुल लावलं, काय
हा, आणि काय झालं तुला?
जाऊ दे मला. अयो
म्हणजे एवढं जीव तोडून म्हणले मला म्हणतो हा टनफुट करतो, पाहतो काय डोळे वासून माझ्याकडे.
बाई जरा शिस्तीत बरं का, एवढं पब्लिक समोर तोंडामध्ये मारते का माझ्या?
हा झालं काय?
मग
कोणा पाहिलं तुला तोंडात मारताना?
ही काय डोळ लावून झोपेले का सगळे?
कोणीच पाहिलं नाही, कोणीच नाही पाहिलं, फक्त त्यांना एकट्याला दिसलं.
हा पाय एक जोडदार आहे माझा, त्यांनी पाहिलं त्यांनी पाहिलं.
हा तुम्हीच पाहिलं ना? मग अजून एकदा पहा.
अयो बाई खलास होती खलास.
कोणाला खलास करा निघाला?
ए ढापणे, अयो हे बघ
चल. आ?
तोंडात मारते का?
काय आले?
हा समजते काय स्वतःला?
आ? ते काय म्हणजे मला काय माहिती?
गडी आहे का गडगू आहे?
तू मारली
तोंडामध्ये मारते का मग? ए झाडे, अयो
कुणाला म्हणतो रे? गाडी म्हणतो मला?
बाई शिस्तीत बरं का, तुला सांगतो शिस्तीत.
कुणाला? अरे जा जा.
अ बाई तुम्हाला ओळखलं नाही अजून, कोण रे तू?
हो कोण रे तू?
मला म्हणते कोण रे तू?
कोण तू?
बाई आतापर्यंत या गावामध्ये माझ्याकडे कोणी बोट केलं नाही आणि तोंडामध्ये हिला जागायचं नाही वाटतं.
हा नाही केलं. हा
हा, हिला उद्या कोपर आयो
आयन बाबा करू नको, गप्प उभं राहा.
म्हणजे तू हाणायचं आणि मी गप्प उभं राहायचं.
हम्म
अशी टाकी नाही
गप्प ना, गप्प ना, कशाला धावतो बाई माणसावर?
बाई हा
बाई.
हा
बाई आता सांगतो बाई. हा
आत्ता
काय
हा बाई हा हा
सांगतो. हा ह्याच्या पुढं काय का काय? ह्याच्या पुढं काय आहे?
बाई
हो
हा आता हाताने मग हाताने मारता मग काय नाही, काठीने मारला होतो तिला.
त्याला असं हाताने मारायचं. तू मार खातो का बाईचे? हा ए बाई यो माणूस नाही,
अय तिला सांग, तिला सांग कोण माणसं तर सांग. आ माणूस नाही मग मी कोण आहे?
महामाणूस आहे.
महामाणूस आहे बाई.
हो, त्याच्या नादाला लागत नाही बाई गावात कोणी.
आता पण माझ्या कोण नाद लागत नाही.
हो, लय रोगिष्ट आहे बाई तो.
हा आणि तोंडामध्ये माझ्या मारते का
याच्या माते
बाई?
आ
बाय माणसं म्हणून गप असतो बरं का.
नाही तर काय करणार?
काय करणार बाई?
काय करणार?
तुझा चोळा मोळा गोळा करून असं तिकडे फेकून देईन.
पुढं हा
तू काय समजीस स्वतःला? अय बाई काय काय समजीस स्वतःला?
काय काय समजते म्हणजे?
हा ए बाई
हा
काय समजीस स्वतःला तू?
काय म्हणजे झालं काय?
आ ए जाडे
जरा उभं राहायचं.
मला मारती काय?
हा हा
ए एवढ्या पब्लिक मध्ये
काय वाजलं रे?
तुझ्या इथे लग्नाचे फटाकडे. बाई गावात आतापर्यंत आपल्या कोणी नादी लागत नाही, नादी लागत नाही बाई.
हा लागत नाही, नसन लागत.
आणि तू दना दना मारू राहिली, तू मारणार आहे का?
हा मारलं, मारील.
उभं राहिले, उभं राह.
मी काय बोलतो? अयो
ए, असं नाही, असं असं नाही आणायचं.
हा अयो
तू आणणार आहे का?
जाऊ दे, मिटून घे, मिटून घे भाऊ,
तू आणणार आहे बाई?
हा
मिटून घे.
तू आणणार आहे?
आणीन.
ए ऋषा मिटून घे.
तू आता टच कर.
अयो ए, अरे मिटून घे, जाऊ दे ना, जाऊ दे.
आ अरे बाई सरळ उभं राहिला, असं काय करतो?
बाय माणसं आहे तुम्ही, तू मिटून घे ना मान्य, जाऊ दे ना.
सरळ सरळ
अयो आई
तू फक्त टच कर आता बाई, तू टच कर आता, खलास होशील तू, जगत नाही आता.
डायरेक्ट जागा सोडली. जाऊ दे ना भाऊ, गप ना.
उभा राह, उभा राह, उभा राह. मी आहे ना, तुझा भाऊ आहे ना.
तू आहे ना बाई?
हो,
हा
हम्म
अरे
तू आहे ना
तुला कळत नाही का बाई?
काय आलं?
तू असं
गेले हा
बाई? ए बाई माणूस आहे मी, जनावर नाही.
हा आता नातू आलाय माझा, नातू आलाय.
हा मग त्यांना पुढे घे.
नाही नाताला कसं काय आणील मी?
हा बाई
अरे सांग ना काहीतरी, सांग ना, सांग ना, बोल.
बाई खलास मगापासून जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणतो, समजते का स्वतःला?
हा कोणला म्हणतो? कोणला खरंच म्हणतो? अरे जा जा जा.
हा इंचे आईला इंचे.
ए कोणला रे?
काय असतं
बोगस असतं बोगस.
बघत असत.
इंची आयला इंची बोगस. हानची का तू आता?
हा हा हाणीन.
हानशील का मला? दाखवला फक्त फक्त टच कर, फक्त बोट लाव, फक्त टच कर, खलास.
हा.
जगणार नाही तू आता. उद्या कोपरगाव जात नाही तो. I don't know Kopargaon. खलास, संपली. सापड बरी का अशी अशी ते ठेवून एकच मारीन एक ती कशी
कोणला? मला मला जा मला अशी
ऐ, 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 ऐ.
कशी आहे सापड कशी आहे?
आ! अरे तो आणणार कधी राव? चापड होईल का? चापड होईल का? फार काळा झाला भाऊ तू आणून आणून. आता कवर चापड दाखवतो, आणणार कधी बाईला?
बाई माझा हात होत नाही बाया माणसावर.
हा खरं काय?
जोडदार बोलू का? जोडदार
जोडीदार बोलू का?
कोण तुझा जोडीदार?
जोडदार बोलू
ऐ, जोडीदार बोलू का? जोडीदार साधा माणूस नाही बाई.
अरे जा जा.
बाई.
हम्म.
ओ
बाई त्याला जर बोलावलं ना तुझा कार्यक्रम होईल तुझा.
हा हा कोणाचा? अरे जा जोडीदार माहिती मला.
बाई त्याला बाया माणस त्याला बाया माणसं गडी माणसं कळत नाही बरं का.
म्हणजे एवढा रागिष्ट दादा आहे तुमचा.
रागीट म्हणजे लय रागीट आहे बाई तो.
मला काय घेणं त्याच्याशी?
काय घे ना आणि त्याला जर कळालं बाई तुम्हाला मारलं तू संपली,
हो. हा
संपली तू, खलास होऊन जाशील.
तुझा डायरेक्ट मोडूर.
मोडू आहे मोडूर मर्डर.
हा मर्डर बाई, बेकार माणूस आहे तो.
हा का? बोलो तो दादा,
बोल बोल
हा
तो दादाच पाहू दे कसा आहे मला.
बाई
हेच बोलून तू आता
बोला बोला.
बाई तू शांत राहा.
अरे बोला.
बाई
तू जागा
अरे बोला ना बोला.
बेकार माणूस आहे. बाई ऐक जरा तू. दादा
खलास. दादा आहे का? अय, अय.
आला कुठून तू?
कोण? काय झालं?
हंती ही ही दाढी
कोण? काय काय जागे माझ्या लेकराला आणते म्हणजे काय?
तुका बाप आहे का आमचा मित्र म्हण ना मग.
मित्र मित्र तू त्यांना आणती?
आणती आणला.
हा आणते आणते हाणू का आणू?
हा आणीन. हा आण बरं, आण बर तू.
हाणू का आणू? हाणू का?
हा आणला. अयो
त्यांना आणते, त्यांना आणते का?
आणला.
तू आणतेस का?
कोणला?
बाई आता जिम करून आला तो पाठीमागून. काय का तब्येत पाय. आता जिम मारली बाई, आता जिम मारून आला. कशी तब्येत, कशी तब्येत बाई? आणि
चांगला जर एक रट्टा टाकला दादाच्या तर मुतून देईन.
कोणाला म्हणली बाई? अयो
उतर उतर
बाई बाई हा बाई साध कोण बाई तब्येत कशी?
उतर मारा मारा
कोण कोणाला म्हणली बाई?
म्हणजे काय?
कोणाला म्हणली
उतर म्हणजे काय?
बाई? तू कोणाला म्हणली
उतर म्हणजे काय?
बाई?
त्याला सांग कोण मी?
हा बाई बॅगतो ना,
उतर
बॅग माणसं बाई.
ताकद ताकद इथला नाही बाई तो.
ताकद वाढली बाई. सिक्स पॅक येते लोकांची इथं राहतात, त्याच्या इकडे राहते सिक्स पॅक.
कापले कापले बाई कापले.
तुम्हाला टच कर बघ दादा.
अरे दादे, कशाला मरतो?
जाऊ दे, टच कर टच.
टच करू तुला?
हा बरं,
याची भरून आली काय ना?
कोणाला बाई? तुझं भरलं असेल, तुझं भरून आलं.
तुझं तुझं तू टच कर आता.
हा? ए, ए, ए.
अयो चल रे,
काय रे पुढं घुसतोय हा.
पुढं घुसला रे तू, मध्ये कुठला साईडला होय ना तू.
त्या बाई त्या बाईने मला मारलं.
दादा दादा हाय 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 बाई.
ती बाई कुठे? ती बाई कुठे आहे? अय्यो
दादाला मारला तू.
आ
चला ए बाई
ऊ
खलास खलास खतम. जगत नाही बाई आता. दादा जगत नाही आता. खलास.
अयो
उभा राह रे, उभा राह ना, उभा राह ना, इकडे उभा राह.
तुम्ही आहे ना?
आम्ही आहे ना बाई.
आम्ही दोघं आहे. टाईट टाईट उभं, टाईट उभं राहा.
चेहरा
हसायचं हसायचं, रडायचं नाही, हसायचं. बाई.
घाबरू नको, आम्ही आहे ना, घाबरू नको, उभा राह भैया. वाकडा करू नको, सरळ उभा राह, सरळ उभा राह बाई. टच कर.